नमस्कार. तुमच्याही आजूबाजूला अशी लोकं आहेत का जी फक्त कामापुरता तुमचा वापर करताय अशी तुम्हाला आता जाणीव व्हायला लागली आहे? जसं की कधी पैशाची गरज असेल तर तुम्हाला लगेच फोन करतील, कुठला सल्ला हवा असेल किंवा कुठे जायचं असेल आणि सोबत नसेल तर लगेच तुम्हाला फोन करतील. तुम्ही मात्र कधी चुकून माकून फोन केला तर कधी फोन उचलणार नाही, 4-4 दिवस तुमचे WhatsAppचे मेसेज बघणार नाही, अगदी रिप्लाय दिला तर दिला, नाहीतर ती पण तसदी घेणार नाही. तुम्ही मात्र कितीही गडबडीत असाल, कितीही धामधुमीत असाल तरी प्रत्येक वेळेस त्यांच्या प्रत्येक मेसेजला तुम्ही रिप्लाय देणार, त्यांच्या मदतीसाठी धावून जाणार, त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेणार. आणि ज्या वेळेस तुम्हाला अशा मदतीची गरज असते ही लोकं आजूबाजूला सुद्धा नसतात. आणि अशाच वेळेस तुम्हाला जाणीव व्हायला लागते की आपला फक्त वापर केला जातोय का? आपल्याला कमी लेखलं जातंय का? सतत समोरच्याला खुश ठेवण्यासाठी किंवा समोरच्याचा अपेक्षा भंग होऊ नये म्हणून आपण नेहमीच त्या समोरच्या व्यक्तीसाठी अवेलेबल असतो. पण हे सगळं करताना कधीतरी एखादी चूक झाली तर मात्र आपल्याला ऐकून घ्यायला लागतं, आपल्याला बोलणे खावे लागतात. आणि लोकांचं काय असतं माहिती आहे, आपण कितीही चांगलं काम करा, एखादी चूक आपल्याकडनं झाली ना तर त्याच्याबद्दलच आपल्याला ऐकवत बसतात. असे सो कॉल्ड मित्रमैत्रिणी तुमच्या आयुष्यात असतील किंवा अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील तर आता तुम्हाला त्यांच्यापासून थोडंसं अंतर ठेवायचं आहे. आता अंतर ठेवायचं म्हणजे काय, त्यांच्याशी संबंध तोडायचे का, तर नाही. आणि हे करताना समोरच्या व्यक्तीला काय वाटेल, ती चुकीची आहे का, ती बरोबर आहे का, आपण चुकीचे आहोत का, आपण बरोबर आहोत का, ह्या सगळ्या विचारात पडायचं नाहीये. आता तुम्ही तुमच्यासाठी तुमच्या मनाचा विचार करायचा आहे, तुमच्या वेळेचा विचार करायचा आहे आणि तुम्ही स्वतःला मान द्यायला सुरुवात करायची आहे. कारण ते तुम्ही केलं तरच लोकं तुमची किंमत ठेवणार आहे. समजा तुम्ही गृहिणी म्हणून काम करत असाल तर सकाळची तुमची कामं, डबे भरणं, मुलांना शाळेत पाठवणं, दिवसभराची कामं किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल तर ऑफिसची कामं, मीटिंग्स, या सगळ्यामध्ये तुम्हाला 100% चांगलंच देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता अशा वेळेस तुमच्या त्या सो कॉल्ड मैत्रिणीने तुम्हाला बोलवलं किंवा काही मदत मागितली, फोन केला, सल्ले मागितले, तर आधी तुम्हाला तुमच्या कामाला प्रेफरन्स द्यायचा आहे, तुमच्या कामाला महत्त्व द्यायचं आहे, तुमच्या वेळेला महत्त्व द्यायचं आहे. असं केल्यामुळे समोरच्या व्यक्तीला हे समजेल की तुम्हालाही कामं असतात, तुम्हीही बिझी असतात, तुम्हाला तुमचं स्वतःचं असं एक रुटीन आहे. तुमच्याशी बोलण्यापूर्वी किंवा तुम्हाला भेटण्याआधी तुमची पण वेळ घेणं महत्त्वाचं आहे. आता एखाद्याला खरंच अडचण येऊ शकते, मदतीची गरज भासू शकते आणि त्यावेळेस समोरच्या व्यक्तीला दुसरा काही ऑप्शन नसेल तर मात्र आपलं जाणं गरजेचं आहे. हा निर्णय तुम्हाला त्या त्या वेळेस परिस्थिती बघूनच घ्यावा लागतो. याशिवाय जेव्हा पण तुम्हाला मोकळा वेळ मिळतो उगाचच मित्रमैत्रिणींना फोन करणं, आपल्याबद्दल नकारात्मक बोलणं, किरकिर करणं, आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम सांगणं किंवा गॉसिप करणं, अशी जर तुम्हाला सवय असेल तर आपल्या समोरची व्यक्ती आपल्याला अवॉइड करू शकते. त्यामुळे ह्या सगळ्या सवयी असतील तर ह्यावर तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. आता समजा सोसायटीतली एखादी मैत्रीण आहे, ऑफिसमधली एखादी मैत्रीण आहे, तुम्ही सतत जाताय, सतत गप्पा मारताय, तुमची ती मैत्रीण बिझी असेल तरी तुम्ही जाऊन बसताय. अशा वेळेस तुम्हाला ती समोरची व्यक्ती, तुमची ती मैत्रीण तुम्हाला अवॉइड करण्याचा प्रयत्न करेल. ते म्हणतात ना, अतिपरिचयात अवज्ञा होते आणि सतत गेल्याने अनादर होतो. त्यामुळे आपण अतिपरिचय पण करायचा नाहीये आणि सतत जाऊन स्वतःचा अनादर पण करायचा नाहीये. तुमची सगळी कामं उरकून झाले असतील, तुम्हाला थोडा वेळ मिळत असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या माणसांशी गप्पा मारा, त्यांच्याबरोबर वेळ घालवा, मुलाबाळांशी गप्पा मारा, ज्येष्ठांचे अनुभव ऐका. तुमच्या कुटुंबातल्या तुमच्या व्यक्तींना वेळ द्या, ना की त्या व्यक्तींना जे तुमच्याशी फक्त कामापुरता मामा किंवा गरज सरो आणि वैद्य मरो ह्या मानसिकतेतून वागतात. जर आपल्या आजूबाजूला अशा मानसिकतेची लोकं असतील, मग कुणीही असो, आपले नातेवाईक असो, ऑफिसमधली कलीग असो किंवा आपले सो कॉल्ड मित्रमैत्रिणी असो,
सर्वात आधी तुम्ही तुमच्या वेळेला महत्त्व द्या. सर्वात आधी तुम्ही स्वतःची किंमत ठेवा. सर्वात आधी तुम्ही स्वतःला मान द्या.
लोकांचं तुमच्याप्रती गृहीत धरणं हळूहळू कमी होईल आणि तुमचा अनादर करणारी लोकं तुमच्यापासून लांब जातील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.